श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. शत्रूचा आज आपण रिंगणच बांधून टाकू. शत्रू हा शब्द जीवनामध्ये संपूनच टाकू. शत्रू आपल्यापासून पळाला पाहिजे, आपल्या जवळ आला नाही पाहिजे, आपल्यावर त्याने काही केलं नाही पाहिजे, त्याची प्रत्येक चाल त्याच्यावर उलटली पाहिजे, त्याने आपलं वाईट नाही पाहिलं पाहिजे, त्याने आपल्याविषयी चांगलाच विचार केला पाहिजे. जर शत्रू तुम्हाला त्रास देतोय तर हा उपाय करा, शत्रू स्वतःहून माफी मागेल. माफी नाही मागितली तर बोला, दादाने खूप सुंदर असा शत्रुबाधेचा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय मारुती रायांचा आहे, म्हणजे महारुद्राचा आहे, शंभूनाथाचा आहे, भोलेनाथाचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर अनेक शत्रू तुमचे मित्र होतील किंवा ते शत्रू तुमच्यापासून कोसो दूर होऊन जातील. हे दादाचे प्रामाणिकपणे शब्द आहेत. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. जर व्हिडिओ आवडला तरच व्हिडिओला लाईक करा, अन्यथा डिसलाईक केलं तरी चालेल. कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम म्हणून कमेंट टाका. नवीन कुणी असेल लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका, म्हणजे येणारे नवनवीन जे कंटेंट असतील, चांगले चांगले कंटेंट असतील, चांगल्या चांगल्या सेवा असतील, चांगले चांगले प्रवचनाचे व्हिडिओ असतील किंवा अनुभवाचे व्हिडिओ असतील, ते तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलला पाहायला भेटेल. तेही नोटिफिकेशनच्या द्वारे नोटिफिकेशनने तुम्हाला दिसून येईल की दादाचा व्हिडिओ आलेला आहे, तर आता आपण तो पाहिला पाहिजे. तर अनेक लोकांच्या जीवनामध्ये असं असतं की परिस्थिती खूप नाजूक असते, बिकट असते आणि त्या बिकट परिस्थितीमध्ये त्या माणसाचे हात दगडाखाली दबलेले असतात. अशा वेळेत तो मनुष्य कमजोर होऊन गेलेला असतो आणि तो कमजोर व्यक्ती अनेक लोकांशी लढू शकत नाहीये, तो अनेक लोकांना हरवू शकत नाहीये. मग या कमजोरीचा फायदा समाजातील अनेक लोक उचलत असतात. त्या गरीब असणाऱ्या व्यक्तीला वारंवार टॉर्चर करत असतात, त्याला कमी लेखत असतात, त्याच्यावर हसत असतात, त्याला शिवीगाळ करत असतात, त्याला लाथा मारत असतात, त्याला पाहिलं की दूर निघून जातात, दरवाजे आपटतात आणि सतत त्याचा अपमान करतात. असंही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अनुभव घेतलेला असेल. तुमच्या दादाने हे सर्व भोगलेलं आहे म्हणून अनुभव तुमच्याशी शेअर करतोय, म्हणून तुम्हाला सांगतोय की कसं यातून बाहेर पडायचं. आज लाखो लोक तुमच्या दादाला ओळखतात, अनेक लोक फोन करतात, दादा तुमची आम्ही वाट बघतोय, तुम्ही कधी आमच्या घरी येताय, अशा अनेक लोकांच्या प्रतिक्रिया असतात. अनेक लोक म्हणतात की दादा आमचं खूप चांगलं केलं दत्त महाराजांनी, तुम्ही सांगितलेल्या सेवेतून आम्ही महाराजांची सेवा चालू केली आणि आमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडल्या, आमचं सर्व दुःख अक्षरशः निघून गेलं, दादा कृतकृत्य झालं, जीवन सार्थकी लागलं, दादा खूप अशा वाईट व्यसनांमध्ये फसलेलो होतो, अनेक लोकांच्या गर्दीमध्ये हरवलेलो होतो आणि जीवनाचं जे मर्म होतं ते मर्म अक्षरशः विसरून गेलेलं होतं. पण तुम्ही आम्हाला जाग्यावर आणलं. अशा अनेक लोकांच्या कमेंट असतात, अनेक लोक फोन करतात, अनेक माझ्या माता भगिनी दादाला आशीर्वाद देतात. रक्षाबंधन असेल, भाऊबीज असेल, त्या दिवशी अनेक महाराष्ट्रातल्या ताई अक्षरशः दादाच्या नावाने राखी बाजूला काढून ठेवत असतात, दादासाठी प्रार्थना करत असतात. कारण अनेक ताईंचे संसार जे उद्ध्वस्त झालेले होते ते संसार अक्षरशः आज मार्गी लागलेले आहेत. ज्या ज्या ताईंना चार चार पाच पाच वर्ष झालं माहेरात नवरा सोडून गेलेला होता, त्यांचं काही होत नव्हतं, अगदी डिवोर्स होण्यासाठी जा आलेलं होतं. तर अशाही कंडिशन मध्ये अनेक ताईंना जी महाराजांची सेवा सांगितली होती त्यातून मी त्यांना जे सत्य सांगितलं, जी सेवा सांगितली, त्यातून आठ आठ दिवसात त्या ताईंना त्यांचे नवरे येऊन घरी माहेर सासरी घेऊन गेले. आज सुखाचा संसार आहे त्यांचा, त्यांची दुवा दादासाठी निघत असते. मी हे का सांगतोय, हे अनुभव माझ्या चॅनलला आहेत. अनुभव प्लेलिस्ट म्हणून माझ्याकडे आहे, दत्त सेवा अनुभव प्लेलिस्ट म्हणून आहे, त्याच्यामध्ये खूप अनुभव आहेत. अलीकडे मी अनुभवाचे व्हिडिओ बनवत नाहीये, मला काही मोठेपणा घेऊन कुठं मिरवायचं नाहीये, पण जे अनुभव सांगितलेत गावा नावासहित प्रत्येकाचे सांगितलेले आहेत, त्या त्या गावात तुम्ही जाऊन चौकशी करू शकता. एवढं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तालुका असेल, जिल्हा असेल, कुठलं गाव असेल, मुक्काम पोस्ट त्याचा काय आहे तेही मी त्यात सांगितलेलं आहे. थातूर मातूर इतर लोकांसारखं सांगत नाहीये की मी एवढा मोठा आहे, माझे सेवेकरी वर्ग आहे, माझे हे आहेत, मी फक्त एकटाच आहे आणि तुम्ही सगळे माझे आहात. तुमच्यासाठी माझं मन तुटतं, कारण तुमच्या दादाने जे जीवनामध्ये भोगलेलं आहे ते कटू सत्य कुणाच्याही वाटेला येऊ नाहीये. अक्षरशः काटे टोचलेले आहेत आयुष्याला आणि त्या आयुष्यामध्ये दत्त महाराजांनी हात धरला, सद्गुरू आईनी हात धरला आणि तुमच्या समोर मला बसवलेलं आहे. तर खूप झालं प्रवचन, आता मी तुम्हाला मार्ग सांगतो. शत्रू, शत्रूचा पाडाव करायचा आहे. शत्रूची जी पण चाल असेल ती हाणून आपल्याला पाडायची. जर शत्रू तुम्हाला त्रास देतोय तर एक काम करायचंय, तीन कापूर घ्यायच्यात शनिवारच्या दिवशी. शनिवारच्या दिवशी तीन कापूर घ्यायच्यात आणि श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणत म्हणत सरळ तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचंय. आता मारुतीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुमचं जे शत्रू असेल त्या शत्रूचं तुम्हाला तीन वेळा नाव घ्यायचंय. जर शत्रू तुम्हाला माहित नाहीये तर तुम्ही गुप्त शत्रू म्हणा किंवा भगवंता मला शत्रू माहित नाहीये, कोण माझ्या मागे काही करतंय, तुझं तू बघ, फक्त मारुतीरायांना म्हणायचं. ते कापूर तिथं तुम्ही प्रज्वलित करायचं, हात जोडायचे प्रार्थना महत्वाची आहे भक्तीमध्ये. आपण जोपर्यंत विनंती करणार नाहीये तोपर्यंत आपल्याकडे कुणी पाहणार नाहीये. आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर आपण पुढच्याशी गोड गोड बोलतो ना, तर तसंच आपल्याला परमेश्वराशी बोलायचंय. नुसतं गोड गोड बोलायचं नाहीये, तर ते आपण करत राहायचंय, आपण फॉलो करायचंय, खरंच आपण शरण जायचंय. किंवा भगवंताला तुम्ही फसवायला जाचाल, भगवंत फसणार नाहीयेत, फटके देतील, गदा घालतील डोक्यामध्ये. हे पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो. तर हात जोडा आणि म्हणा, हे मारुती राया, हे भोलेनाथा, हे शंभूनाथा, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये खूप असे शत्रू झालेले आहेत, मला माहित नाहीये कोण कशी चाल करतंय. हे भगवंता, अमका अमका व्यक्ती आहे, शत्रूचं नाव घेतलं तरी चालेल, तो व्यक्ती सतत मला पाण्यामध्ये पाहतो, तो माझ्या अंगावर अनेक लोक पाठवत असतो, तो मला खूप त्रास देतो, माझ्या दारामध्ये काही आणून टाकत असतो, तो उगाच माझ्याशी भांडण करत असतो. भगवंता, तुम्ही फक्त बघा, तुमच्या भक्ताला त्रास होतोय, या संकटातून मला बाहेर काढा. मी तुमचा दास आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे, मी तुम्हाला शरण आहे आजपासून. पण भगवंता, माझा त्रास माझा दूर करा, कारण मी गरीब आहे आणि या गरीबाला कोण वाले आहे, तुझ्याशिवाय मला कोणाचा सहारा नाहीये. जे होते ते पळून गेले सगळे, परिस्थिती पाहून. तर भगवंता तूच धावून ये, भगवंता तू धावून ये. फक्त एवढी कळकळीची विनंती करा. आणि शनिवारच्या दिवशी तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये तीन वेळा हनुमान चालीसा म्हणायला सुरुवात करा आणि रोजचा एक नियम करा. सकाळी अंघोळ झाली की एक पाच मिनिटं वेळ काढून देवापाशी एक अगरबत्ती लावून एकदा हनुमान चालीसा वाचा. बघा, तुमचं कोणीही काही करू शकत नाहीये, कारण मारुती राया मागे तुमच्या उभे राहतील गदा घेऊन. अक्षरशः पुढचे शत्रू थरथर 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 कापतील. आणि मारुती रायांना जे प्रिय असणार रामरायांचं जे नाम आहे ते नाम मुखामध्ये गोड घेत जावा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. दिवसभरात कधीही आठवण येईल त्यावेळेस दादासारखं तुम्ही म्हणत जावा, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. फक्त धुन लावत जावा, बघा आनंद मिळेल, आत्मानंद मिळेल. इतर लोकांकडे लक्ष लागणार नाहीये, इतरांचं वाईट पाहणार नाहीये, चांगल्या मार्गात जाचाल. फक्त नॉनव्हेज, दारू, व्यसन याच्यापासून लांब राहावा. जीवन अगदी सुधारल्याशिवाय राहणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.